खून होतात मर्डर होतात परंतु ह्या खुनाची पद्धत फार चुकीची हो ही कोणती पद्धत आहे तुमची माणसाला महाराज मी सभागृहामध्ये सुद्धा म्हणलय सभागृहामध्ये सुद्धा म्हणलंय की तुम्ही गोळी घाला किमान पटकन त्याचा जीव गेला असत तुम्ही गाडीच्या टायर खाली घाला अरे पण घालायचा का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली जी राज्यघटना आहे या राज्यघटनेप्रमाणे मुंगी मारायला सुद्धा तुम्हाला अधिकार नाही पक्षाला मारायला जरी तुम्ही गेलात तर पक्षी प्रेमी आहेत आमच्या इकडचा कोणी मोर जरी मारला तरी आम्ही त्याच्यावर केस करतो मोर मारला ह्याला जेलात घाला असं आम्ही म्हणतो अरे संतोष देशमुख तीन टमचा आमदार होता म्हणजे सॉरी आम्हीच आमदार असल्यामुळे आमचं नाव हे जरा कागद नाही तर उलट होईल तीन टर्मचा सरपंच होता दोनदा जनतेतून आला एक वेळा बॉडीतून आला मग तीन वेळा सरपंच झालेला माणूस आणि पुढचं भविष्य म्हणजे चिंचोली माळी या जिल्हा परिषद सर्कलचा तो होणारा जिल्हा परिषद सदस्य होता एवढी त्याची क्वालिटी होती एवढा सुंदर तो वागत होता मला मी एका मुलाखतीत सांगितलं संतोष सांगे हे स्वतः म्हणले लोकसभेच्या वेळेस पंकजाताईची रॅली चालली होती गाख गाव म्हणत होता सत्कार करू नका तरी सुद्धा तो मला नाही गावातून जाई नाही आम्ही सत्कार करतो मत किती होते ते रामकृष्ण हरी पण मत किती होते हा प्रश्न वेगळा परंतु माझा सत्कार करायला पाहिजे मी सत्कार करतो आणि आता नमिता मुंदडांचं सुद्धा बूत प्रमुख संतोष देशमुख आहे आणि त्या भूत प्रमुखाची अशा चुकीच्या पद्धतीने जी हत्या तुम्ही केली ना तर ती कोणालाच पटलेली नाही एकाही माणसाला पटलेलं नाही तरी सुद्धा तुम्ही फेसबुक व्हॉट्सअपवर ही आसने नारपाळे हे कानफडात आणले ना ह्या कानाकडे हाणली तर फार प्याकटात पळत पळत जाते <laughs> अंगात त्याच्या बिलकुल सुपारी आवडाली सुद्धा यांची मानगाट नाहीत आणि काही बी लिहिते आणि काही टाकिते सोशल मीडिया परंतु आता जे माझ्यावरती लिहिते हेच लोक मनोज दादांच्या वरती काही दिवसापूर्वी तेच लिहित होते हेच त्याच्या पाठीमाग राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर देवेंद्र फडणवीसांवरती सुद्धा हेच लोक लिहित होते यांनीच देवेंद्र फडणवीसांना टरबुजा खरबुजा आमका आम्ही नाही केला तर आम्ही नाही केला ह्यांनी केला आणि तेच आज उठून मला शिव्या घेते मला गाड्या देते याची अवकात काय त्याची अवकात काय अरे माझे अवकात काय ऐंशी हजार मतदारांनी लोकांनी हो आणि या बीडच्या बीड जिल्ह्यात धनुभाऊ तुम्ही एक लाख बेचाळीस हजार मतांनी निवडून आले वल्ले शाही नाही लावायची शाही आणि तीनशे तीस बुतापैकी दोनशे तीस बुत जर ताब्यात असतील बोगस बोगस मतावरचे तुमची निवडणूक आहे अरे हे काही राजा साहेब देशमुख आहे नाहीत मतदानाच्या दिवशी ह्याला बादडीत ऍडव्होकेट माधव जाधवला बदडी ते एक बोरगे फडका काय याचा बाप आर गाड्या पूजितानी सुद्धा तुम्ही बुवार काढता गाड्या पूजितानी परत एखाद्या चौक ठोय गोली मार भेजे में भेजा जो करता है असं तरी सत्य काय पिक्चर मध्ये गाणं या बीड जिल्ह्यामध्ये गोली मार किर बी लायसन ज्या ज्या कलेक्टरांनी दिले ज्या ज्या एसपींनी त्याला संमती दिली आणि ज्या डीवाय एस त्याला मान्यता दिली या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे असं माझं मत आहे अरे आम्ही पाचव्या टमचे आमदार झालो अजून आम्हाला सुरक्षा द्या असे म्हणायचे पाळी आमच्यावर आले नाही आणि ज्या दिवशी कुणी गोळी झालणारे जेव्हा गोली पेम रे रोखता मला घाबरायचं नाही हे जे झालंय को, संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारलय अरे दोन लिटर रक्त त्याच्या बॉडी मध्ये छप्पन ठोके सहा जणांचे छप्पन गुनिले सहा म्हणजे किती ठोके मारले त्याला तुमचं तुम्हीच पाहुणे तीनशे पाहुणे तीनशे ठोके तुम्ही दिले आणि त्याला दिल्याच्या नंतर सुद्धा बारा तारखेला माझी माझा सवाल आहे आमच्या पंकुताईंना पंकुताई मला सवाल आहे तुमचा संभाजीनगरला तुम्ही एअरपोर्टवर वर उतरला बारा तारखेला तुम्हाला बारा डिसेंबर ही गोपीनाथजी मुंडे साहेब यांची जयंतीचा दिवस मान्य करतो मी तुम्हाला जायचं होतं तिकडं पण वाकडी वाट करून तुम्ही संतोषच्या घरी का गेला नाही तो का नाही गेला हा सवाल आहे माझा तुम्ही का गेला नाही किंवा फक्त बोलतात कोरड का धनुभाऊ तुम्ही जे बोललात ना गोपीनाथ गडाचा अरे गोपीनाथ मुंडे कोण गोपीनाथ मुंडेंनी त्यांच्या कालावधीत मटक्याचा खटका बसवला मुंबईतलं गँगवर कुणी जर बंद केला असेल तर ते गोपीनाथराव मुंडेंनी बंद केलं गोपीनाथांच्या बरोबर सुद्धा आम्ही दहा दहा वर्ष काम केलं तो अनुभव वेगळा आहे तुमच्या पुढे अनुभव काम करणं वेगळा आहे तुम्हाला चांगले मोठा लेस चांगले आहेत पंकुत आहेत तुम्हाला माणसं जमत नाहीत तुम्हाला असे पाहिजे जे हजर जे हजर <स्थाँगा> आमची हजर करणारे नाही आमची अवलाद स्वाभिमानी अवलाद आहे तुमच्या पुढे जे हजर करणार नाही आजपर्यंत केला नाही उद्या भी कवाच करणार नाही भले राजकारणात बाजूला जाऊ परंतु पंकुताई तुम्ही जस यायला पाहिजे होत तुम्ही आल्या नाही चुकलात याच उत्तर द्या काय असं देऊ वाटलं तर द्या नाही तर अपेक्षा मी नाही नाहीच भेटायला आला तर अपेक्षा काय तुमच्याकडून किमान तुमच्याकडून अपेक्षा होती पण ती नाही तीनशे तीन टिप्पर वाळूचे चारशे पाचशे टिप्पर फोकाट राखेचे मी माहिती घेतली राख कस काय उचलत ते म्हणले डायरेक्ट पिस्तोल घेऊन येते अधिकारी हो म्हणतो इथं राग भरू नका गोली मारिसक्या दे अशा प्रकारची भाषा ढिसक्यावची भाषा त्या ठिकाणी होती काय करीन चार लोक काय करतील पन्नासिक लोक जर पिस्तोल हे घेऊन राख म्हणजे आमचीच एक रुपया थर्मलला न भरता दोन हजार दोन सालापासून अव्याहतपणे पाचशे ट्रक फुकट चालल्यात त्याचं चा उत्तर काय मग पंकुताई चौदा ते एकोणीस तुम्ही होत्या तुम्ही का बंद केल्या नाही त्याच कारण आहे की हे धनुभाऊच घर वर आहे पंकुताई घर खाली आहे खाली हे सकाळी चहाला असतात आणि दुपारच्या नाश्त्याला वर असतात आणि धनुभाऊ पंकोताई धनुभाईंनी तुमचं सगळंच काढून घेतलेलं तुम्हाला मिळच नाही लाभ सगळे झंटा फंटा एटम उदर है आणि हा सगळा झंटा फंटाटम कोण सांभाळित होता आका ह्याला नाव घेत हे तुम्ही आमदार की सुद्धा मी नाही म्हणलं पंकजा ताई म्हणल्यात भाड्याने दिली म्हणजे मंत्रीपद मी तर आता म्हणतोय त्या स्वतः म्हणल्यात भगवान गडावर स्वतः म्हणल्यात भाड्याने दिले म्हणले मंत्रीपद यांनी निस्त डिप्युटीशीच भाड्याने नाही दिली पालकमंत्री पदच भाड्याने नाही दिलं राज्याच हे कोणतं कृषी खातं सुद्धा भाड्याने देऊ मग आता चुकीच्या माणसाच्या हातात भाड्याने दिल्यावर हे आपला ऊस तोडीशी संबंध आहे ते याच काय घ्यायचं म्हणते ऊस तो तोडायचं हार्वेस्टर त्या हार्वेस्टरला चार लाखाची सबसिडी केंद्र सरकार आणि राज्य सरकारची चाळीस लाखाची चार हजार चालव आयला आजकाल आमचं बी कवासा टाकलेच होती त्यातल्या त्यात दादा असल्यामुळे थोडं प्रेशर आलं मी आजपर्यंत कोणाच प्रेशर नाही ठेवलं पण प्रेशर येत हे घेनाला का कुठं माग काय बघतो माझ म्हणणे चाळीस लाखा पैकी नऊ लाख वाल्मिक घरी गेल्याशिवाय फाईल मंजूर होत नव्हती आहे का खोट काहीतरी ऊस तोड्या हात असते वर हात ए ए करून दाखवा ना करून कहाणी आमच्या बीड दिल्याची करून करुणा कहाणी नाही म्हणत करुणा कहाणी तर वेगळीच आहे मी फक्त करुण कहाणी म्हणतोय करुण करून कहाणी करुणा कहाणी तर रोज माझी माय मावली ती पहिली बायकोय पहिली बायको असून सुद्धा तिचं लय हाल चाललेत रे त्यामुळं मला अधिकच काही बोलायचं नाही भाऊ तुम्ही जे बोलतात ना तर चुकीच राख राखेमुळं दमा त्वचेचे आजार व्हायला लागले परळी तालुक्यातल्या लोकांना कोणी काय बोलत नाही वाळू बिंद आणि दहीफळे नावाचा हे कोणीतरी पिया शिरसाळ्याला शिरसाळ्याला आहे का खोट एवढं सांगा शिरसाळ्याचं काग भूम शिरसाळ्याचा दही फळे पक्षाच कार्यालय असल्यासारखा वागतो प्रकाश दादा तुमचा पक्ष फार मोठा हो असा तुझाच पक्ष आहे बाबा माझा नाही ना मै बो बायचा नाही मोहनचा नाही तुझाच पक्ष आहे असत वाढवा पक्ष दहफळे सारखे आनंद पक्ष वाढा अरे आख्या तीनशे ट्रक दह्या मार्ग दर्शनाखाली पाचशे ट्रक दहफळ्याच्या मार्गाला इलेक्शन मध्ये कुणी काय बोललो चोप तर कोण कोटुंग खो दहळ्या पिस्तोल लावतोय अरे काय तारा काय अवस्था कुणीकडं नेली आणि तुम्ही गायरान जमीन शिरसाळ्याची आखीच्या आखी ढापली अरे चौदाशे एकर का हेक्टर जमीन होती सगळीच्या सगळी ढापली आणि मार्केट कमिटीला आहेत ना इथं असते ना कोणी तरी अरे उठून उभा ना मर्द असला तर उप गणपत पाटलाचा मावस भाव असला तर उभं राहू नको तर यांनी चौदाशे एकर गायरान जमीन हाणली सगळे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचे बगल बच्चे जमीन हाणली आणि कोण सोडलाय अरे तुम्ही ओबीसी ओबीसी मानता तिथ बंजारा समाजाचे लोक होते बंजारा समाजाची स्मशानभूमी सुद्धा इकडेच घेतली एवढी आजो इलेक्शन आले की एवढी आजो इलेक्शन संपलं की आजो बंजारांची आर्धी स्मशान भूमी तुम्ही घेतली बंजारा समाजाच तुम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या गप्पा मारता अरे या देशामध्ये या राज्यामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा विचार चालतो आम्ही सुद्धा मानतो चालतो त्या फुलेश बस करू का <laughs> फुलेश अम... पारदी समाजाची घर बुलडोजरने तोडली अजून बडे मिल्ट्री मॅन बडे हा तर वंजारी समाजाचा आहे ना तुमच्या स्वतःच्या समाजाचा त्याच्या मुलाची ग्रामपंचायतला नोंद असून बडेला सुद्धा हकलून लावलं बडे ते मिल्ट्री मॅन आहे मिल्ट्री मॅन आहे अरे मिल्ट्री मॅनाबद्दल स्वाभिमान असावा लागतो आमच्याकडे शहीदांच्या खाणी शहीद सुभाष सानप सोंडगे वालेकर किती नावं वा घ्यायची भरपूर आहेत सगळी फार आहेत आमच्या बीड जिल्ह्यामध्ये वेळ जाईल म्हणून बोलत नाही ग्रामपंचायतला नोंद असून बडेच घर उपसून टाकलं बडेचा व्यवसाय उचलून टाकला त्याला जागा दिली नाही आणि एकूण सहाशे बाट्यात तुमच्या शिरसाळ्यात इट बाट्या सहाशे त्यातल्या तीनशे बोग अशा तीनशे आणि त्या सगळ्याच्या सगळ्या आदरणीय छोटा यांच्या याची चौकशी लावणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांना आहे मी हे तिकडे जावा निसार पट्टेदार निसार पट्टेदार हा गोपीनाथजी मुंडे साहेबांचा कट्टर समर्थक होता मुस्लिम समाजाचा पंडितांना पडले आणि हा निवडून आला एक महिन्यात टोकवाडीच्या हो तिथे ॲक्सिडेंट होऊन गेला तिथले लोक काय म्हणते त्या बाबत तुमच्या पाया पडतो लाका खालचं दाखवा तुम्ही वरच दाखवा ऐस वैसा ऐस <laughs> हिम्मत का झाली हे संतोष देशमुखापर्यंत येण्याची ते मी सांगतोय निसार पटेलची हत्या करण्यात आली तरी आता त्याचा पोरगा निवडून आला सरपंच आणि तो फक्त खोट्या नोंदी देत नाही म्हणून कमी वयाचा सरपंच म्हणून दादा त्याचं पदच काढून टाकलं सरपंच पदावर काढला परत आला तो कोर्टाकडून आणि मारवाडी समाजाचं लोडा कुटुंब आहे प्रॉपर परळीला नारायणराव राणे महसूल मंत्री असताना अडीच हेक्टर जमीन त्यांना आनंद फाउंडेशनला दवाखाना आणि वृद्धाश्रमासाठी दिली परवानगी आणली पण वाल्मिक तात्यालाच अध्यक्ष करा आणि साहेबांच्या कोणीतरी सचिव करा उसके शिवाय तुम दवाखाना इधर नाही डाल सकते मथाऱ्या माणसाची सेवा नाही कर सकते ऐसा इनका राज है आणि यादी केलेली यादी केली ह्याच्या पाठीमाग जाऊ दे अरे लिहिले मी आता थांबा संगीत दिघोळे वसंत गीते किशोर फड काका गरजे पांडुरंग गायकवाड बंडू मुंडे बापू आंधळे एवढे मर्डर झालेत आणि या मर्डरच्या नंतर यांची हिंमत झाली बेरीज करा आख अर्ध पाव पंच्याहत्तर टक्के पान भरलं आणि वैशिष्ट्य असे खून करणारे बी यांच्याच घरी पाणी भरतेत आणि ज्यांचं गेलंय ते बी ह्यांच्याच घरी पाणी भरतेत हा नवीन परळीचा पॅटर्न पराव तुम्ही शिकून घ्या <laughs> आणि हा पॅटर्न याची व्याप्ती वाढत गेली म्हणून हे संतोष देशमुखांच्या पर्यंत आले म्हणून माझी विनंती बर का आकांचं तर लय बाहेर राहायला लागले परहळीत आकाची जमीन मांजर सुंब्याला हेत जमीन जाधव नावाच्या रसाळांची घेतली रसाळ जमीनच नाही त्या रसाळांची जमीन आहे आणि वाल्मिक काय टाकायचंय पाहायचं ते नसते का स्विमिंग पूल टाकायचं आहे आणि जमिनी कुणाच्या बी उकरो वाटण त्याच्या जमिनी उकरतो अरे सिकंदराला सुद्धा ही परवानगी नव्हती अडाल्फिटलरला सुद्धा नव्हती नवीन हिटलर तयार झाला का काय बीड जिल्ह्यात नेमकं काय झाले अत्यंत बेकारी अध्यक्ष मांजर संभा खिमरी सिमरी पारगाव तालुका माजलगाव दिघोळ दिघोळला तर आम्हाला कळतच नाही इतकी जमीन आहे आकाची इतपासून तर बीडच्या बीड शहर क्रॉस करून पलीकड जमीन असेल हे कुठून पैसे आले एवढे पैसे आणि मी म्हणले आता इथं संदीप भाई आहेत मी आहे खासदार आहेत प्रकाश दादा आहेत चार जण तर इथं झालो चार मत तर आपण एका बाजूला राहतो ना फक्त एकच चौकशी करायची एक चौकशी करायची गेल्या दहा वर्षामध्ये हे पालकमंत्री असताना टक्के सत्तर टक्के निधी एकट्या परळी मतदारसंघाला गेलाय सत्तर टक्के आणि बाकीच्या आम्ही संदीप भाईात हाय क्वॉर्टात हिंडू हिंडू बेजार हा संदीप भाई या ग्या उदर त्याच्यामुळं सत्तर किती पैसे तिकडे नेलेत हे सुद्धा आम्ही सांगू आणि सगळ्यांना माझी विनंती हे लेकरू जरी उघड्यावर पडला असताना आपण सगळेजण मिळून त्याच्या मागं उभं राहण्याची आवश्यकता फक्त तुम्ही सगळेजण माझ्या सहित तुम्ही सगळेजण उभा राहताल का नाही एवढा शब्द द्या जरा वर हात करून उभे राहा आणि यांना भाड्याचा खोलत घातल्याशिवाय प्रत्येकाच्या मनापणातील मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाण्यास विसरून नका